आनंद आम्ही थोड्या क्षणाचा घेतला हा खरोखर शेगाला होता आम्हाला अविस्मरणीय होता एवढं मस्त वातावरण आहे येणाऱ्या प्रत्येकांना अवश्य येऊन इथे फोटो काढून आपलं सौंदर्य आपल्या सगळ्यांना आपल्या मोबाईल मार्फत सगळ्यांना हो। दाखवावं कालपासून आम्ही प्रत्यक्ष या इथल्या निसर्गाचा आणि धबधब्याचा आनंद घेत आहोत कडा चढत असताना कसलाही त्रास होत नाही प्रत्येक ठिकाणी त्यांनी पायरी पुलाची व्यवस्था केलेली आहे झुलते पूल तयार करून साहेबांनी अतिशय ६० કુષ્ણૈસર્ગિક નમૂના પર્યટકોન સાટી કોલા કેલેલા હે કેસો વાટલા એકદમ મહરી આકાશી સ્વપ્નાંતા હર પૂન ભાન શિરતે હુર હુરતા સાંદેલા કદી એકટે ચલતે સાવરતે બાવરતે ઝડતે અડખળતે કાપડતે પ્રત્યાશી मन क्षणात फिरुनी आभाळां भिडते मन उदाण वार्याचे गुज पावसाचे का होते बेभान कसे गई वरते मन उदाण वाऱ्याचे गुज पावसाचे का होते बेभान कसे गई भावान क्वालिटी आणि क्वांटिटी जबजब फक्त नी फक्त हिसच ऋण झुणते गुण गुणते कधी गुंतते हरवते कधी गहिऱ्या डोळ्यांच्या दोहात पार बुडते कोंडवडे खेडगे आणि एरडपे लितवडे या परिसरातल्या या निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेल्या सात धबधब्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकार्पण झालंय या लोकार्पणाच्या निमित्तानं निसर्गाच्या कुशीत दडलेल्या आणि निसर्गातल्या एक अद्भुत खजिना असणाऱ्या सात धबधब्यांचा आनंद जिल्हाच नव्हे राज्यच नव्हे तर कर्नाटकात सुद्धा येऊन लोक घेत आहेत खूप उत्स्फूर्त आणि खूप आनंददायी अशा पद्धतीच्या सगळ्या प्रतिक्रिया सर्व पर्यटकांच्याकडून मिळत आहेत मी मनापासून आमच्या वन विभागाच्या सगळ्या यंत्रणेचं या सगळ्या कामाचं नियोजन करणाऱ्या आमचे सहकारी सन्मान्य बाबा नांदेकरांचं आणि त्याचबरोबर येतवडे दोनवडे आणि खेडगे एरडते या तिन्ही गावातील वन संरक्षण समिती आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त बघण्यासाठी आम्ही एवढं नव्वद किलोमीटर आलेला आहे आम्ही चांगलीहून आलेलो आहोत आम्ही जयसिंगपूरवरून आहोत आम्ही सर्वजण इतर कच्छावरून आलेलो आहे आंबेडकर साहेबांच्या आशीर्वाद आणि आम्हाला बघायला अनंत बरं आहे सलिट साहेबांच्या कामाला खतरनाक वाटलं